SANGLI महापालिकेच्या 5 कोटींच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला मंजुरी, केंद्र राज्य शासनाकडून अर्थसहाय्य. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनासाठी 4,97,74,058 रुपयांच्या योजनेस राज्य सरकारने बुधवारी प्रशासकीय मान्यता दिली. त्यामुळे कचरामुक्त शहर संकल्पनेला बळ मिळालेलं आहे. नगरविकासचे उपसचिव अनिरुद्ध येवळीकर यांनी याबाबत आदेश दिले आहेत. तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी कचरामुक्त महापालिका क्षेत्राचा प्रस्ताव तयार केला होता. महासभेची मान्यता घेऊन तो मंजुरीसाठी शासनाकडे पाठवला होता आणि यात केंद्र सरकार 99 लाख रुपये, राज्य सरकार 1 कोटी 11 लाख आणि महापालिकेचा हिस्सा 90 लाखांचा असेल. या प्रकल्पाचा अधिकचा 1,97,74,000चा हिस्सा महापालिकेला उभा करावा लागणार आहे. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियान नागरी 2.0च्या धर्तीवर राज्यामध्ये स्वच्छ महाराष्ट्र अभियानाची अंमलबजावणी शासन निर्णयान्वये सुरू केली आहे. या अभियानाअंतर्गत राज्यातील सर्व शहरे कचरामुक्त, शहरातील सर्व प्रकारच्या घनकचऱ्याचे शास्त्रोक्त व्यवस्थापन आणि शाश्वत स्वच्छता आणि वापरलेल्या पाण्यावर प्रक्रिया करणे समाविष्ट आहे. स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाच्या प्राप्त प्रस्तावास नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय तांत्रिक समितीच्या 26 मार्च 2025च्या बैठकीत मान्यता मिळाली होती. स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाच्या प्रस्तावास राज्यस्तरीय तांत्रिक समितीने अटी आणि शर्तींच्या अधीन राहून प्रशासकीय मंजुरी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.